सो हाय हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग. तर आजचा आपला ब्लॉग गणपतीनिमित्त, कारण की आमच्या घरी येणार आहेत गणपती बाप्पा. तर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता सगळं काम झालेलं आहे, म्हणून तुम्हाला माझा सावतार दिसत आहे. तर आता मम्मी पण थोडा काम करते, तर त्याआधी आपण जाऊया गणपती बाप्पाला आणायला. तर तुम्ही चला माझ्यासोबत. तर मी चाललो आता माझी आयाभुसा घेऊन गणपती आणायला. तर चला आता आपण डायरेक्ट गणपतीच्या दुकानात जाऊ. आता म्हणजे गाडी चालवतो ना, बाकीची सगळी गेली फोर व्हीलरमध्ये पुढे. तर आता आपण पण जाऊ. तर चला. काय घ्यायचं घे पण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
असं नाही.
हम्म मोरया.
मागे जाऊन ते गौरी मूर्ती मागे जर गौरी जाऊ द्या. अं, असं रुमाल पिवलावाला तो.
त्यामुळे तर गाईज, तर आता तुम्ही बोलायला त्याच्या मधीनच काय झालं चालू झाला. तर मी गणपती स्थापना स्थापना केली, पूजा वगैरे झाली नव्हती, फक्त जस्ट गणपतीला मखारे ठेवलेला होता. तर सीन काय आला, मला अर्जंट हॉटेलमधून कॉल आला, तर मला अर्जंटमध्ये जायला लागला. त्यांनी भरपूर भरपूर असा फोर्स केला, तर मी जाणार नव्हतो, सुट्टी होती माझी, पण त्यांनी कॅन्सल केली. तर फोर्स केल्यामुळे मी गेलो. तर आता मी डायरेक्ट आलो रात्री साडेआठ वाज साडेआठ पावणे नऊ झाले आणि घाईघाईमध्ये माझ्या पायाला पण भरपूर लागला आहे असा, कारण मी स्टेशनला घाईघाईमध्ये येताना पडलो, तर त्याच्यामुळे. तर मी तुम्हाला आता नंतर दाखवेल. तर त्याआधी आपण जाऊ आमच्या इथे बाजू बाजूला काकांच्या इथे पण गणपती असतात, तर त्यांची पण तुम्ही सजावट तुम्ही बघा. पण त्याआधी मी तुम्हाला बाई आपला गणपती दाखवतो, आपला गणपती बाप्पा दाखवतो, तर ते तुम्ही बघा. तर चला,
येतात, ती सगळी कशी प्रेमाने राहतात. पण आपल्या या बिग बॉसच्या घरात अशी वेगवेगळ्या स्वभावाची माणसं खरंच माणुसकी विसरली आहेत. हे पाहून घरातील सदस्यांच्या आत सूडाची भावना दिसते.
तर तुम्ही आपला आता बाप्पा बघितलाच. तर आता आपण जाऊ इथे खाली काका राहतात ना, वरती पण आमच्या चुलत काकांकडे गणपती असतात, पण मी त्यानंतर जातो, गेलेलो पण तुम्हाला दाखवला नाही. तर आता मी चाललो खाली आधी, कारण की त्यांचे कसं जरा जेवायला जायचं ना, त्यांनी जेवायला बोलवले, कारण की त्यांचा गणपती दीड दिवसच असतो. तर आमच्या इथे वरती काकांकडे पण पाच दिवस असतो गणपती आणि आमच्याकडे पण पाच दिवस असतो गणपती. तर मी तिकडे नंतर जाईल, तुम्हाला दाखवेल. पण आता तुम्ही खाली, कारण की त्याचं कारण काय, मला तुम्हाला डेकोरेशन दाखवायचं आहे. एवढा खतरनाक डेकोरेशन केले ना ते दादाने, तुम्हाला मी ते दादाला पण दाखवेल, त्याला विचारेल पण. तर चला तुम्ही मस्तपैकी डेकोरेशन केले, तुम्हाला दाखवतो. तर गाईज मी आमच्या तिथे काकांच्या तुम्हाला बोललो ना, मी तुम्हाला नंतर दाखवेल, पण लई पाहुणे होते म्हणून काही दाखवलं नाही. तर मी त्याच्यानंतर गेलो मित्रा मित्रांच्या इथं, मग त्याच्या आमच्या घरातली दुपारची पण आरती केली कॉलेजच्या याच्यामुळे, आणि आत्ताची रात्रीची आरती केली मी मित्रांच्या इथे गेलो. तर मग आता आहांचे दार चालले म्हणून तुम्हाला मी दाखवायला झालो, तुम्ही चला, आवाज येत असेल. केशापासून सोडी सोडी बोपाशा, आंबे तुझपासून पुरली लाशा, नारळ तल्लीन झाला पद्मंकल्लेशा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. नासू नासू गेला तो नाशी केलो. आता एक जरा गा हे गाणी बंद कर ना वाहिनी. ए थांब जरा, थांब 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 ना जरा दीदी, थांब ना.
केला गो डोंगर आईने पसंदू केला, वाचपट मानी खुश जायले गो मानी खुश जायले, वाचपट मानी खुश गो मनी खुश जायले आई संगे.
आता आम्ही पत्ती खेळायला बसलेलो. तर आता चालले आपला पाच पाच रुपये डाव, जास्त नाही, पण मी तुम्हाला दाखवतो आता चांगलं त्यांचा जरा रंगले डाव. तर मी तुम्हाला दाखवून शो दिले. तर आता रिंकूला बघू क फुटले.
तुला फुटल्या तीन चक्कर.
आरा रा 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 पर्रेल पर्रेल पर्रेल.
डावसा डावसा
मॅन ऑफ the match. राहून दे राहून दे, कोणी चाललाच नाही ना. मॅन ऑफ the match.
इकडे पंधरा रुपये उचलू मग वाहिनी तरी पैसे बोलतो बघ.
तर
हे माझ्या नावाचं हे पीस.
प्रतीक म्हात्रे दादा, प्रतीक म्हात्रे दादा, तुम्ही मखार बनवायला किती कष्ट घेतले तुम्ही जरा सांगा.
हा मला डाव म्हणलं तुम्हाला मका बनवल्या मला दीड दीड महिना गेला आता.
दोन महिन्याच्या वरती गेलेला आहे आणि सकाळचे सहा वाजे सहा वाजेपर्यंत मखान बनवायचं, पण त्याचे काय
डान्सर
काय बोल बोल.
प्रॅक्टिस कर.
हा पत्ती खेळता खेळता घरात घुसला कुत्रा.
गाय चाळीस वाजल्या कुत्रा घरायचं. इमेचा पार्टनर आहे खास.
कुत्र्याचे मालक, कुत्र्याचे मालक.
चालक मालक.
काय बोलतो आता?
चालक मला संघटना.
बस ना.
पन्नासचे माझे येणार आहे, पन्नासचे. पंधराच ते.
तिकडे बोलतो आमच्या वहिनीला लावला पण
आमची तन्या,
त्यापेक्षा डावणं लागलं ना तिकडे
स्वाहा. तीन पर्यंत येऊन दे आम्हाला स्वाहा.
आमची तन्या नवस बोलून आले.
आपण डाव जिंकून दे स्वाहा.
वहिनीला डाव लागून दे, एक बी डाव लागला नाही.
वहिनी डाव लागला का बॅटर मग सगळी हारून दे स्वाहा. अरे
ठीक आहे, आता बघा
ए बोल रिंकू.
तू पॅक झाली का? पाच बंद.
मग काय
मी आता येतावा का.
तू चाल रे.
तो बघून ये. नाही ना आपल्या
तर आता वाजल्यान बघा किती
ए ते जा उद्या पाहुण्यांना भेटायला चालू.
रात्रीचे. निव्वळ भिकारी झाल्या. म्हणजे दोनशे रुपये हरलो.
दोनशे मारले ना दादा तुला येऊ पत्ता
अडीचशे रुपये मी आणला.
दीदी अडीचशे रुपये हरलं.
इम्या
वहिनी किती हरली?
आणि निकाल घालता.
वैभव आहे ना तू. साडेसहाशे.
हरलास चल जायला जिंकलेस ना.
हो, साडेसातशे. पाचशे डाव आलेला, साडेसातशे आले.
हे बघा हजार रुपये जिंकले, हजार रुपये आता हे बघा कामवाली बाई, कामवाली बाई आले सगळ्यांना ती जेवण. वेटर छोटू
ए बोल चल, बोल चल.
मीच बोलू पत्ती मिनी भरल्या ना.
मी आलो बघून पाच.
ये पाच.
आता मी येता बघून आलो जरा थांबा जरा बघू क क बाबा मी पॅक होता.
बुवाने एकट्याने आता शिकत झाला माझ मोठी बुवा आपला. नाही, आता होता. हे घेतो खातो जाऊ तू.
थांब दीदी.
गावन.